टाळ वाजतो वाजतो खनखन, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण. टाळ वाजतो वाजतो खनखन, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण. सासू सासरा एकात मृदुंग घेतलाय हातात, सासू सासरा एकात मृदुंग घेतलाय हातात. टाळ वाजतो वाजत खनखन, टाळ वाजतो वाजत खनखन, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण. जाऊ वासरा एकात वीणा घेतलंय हातात, जाऊ वासरा एकात वीणा घेतलंय हातात. टाळ वाजतो वाजत खनखन, टाळ वाजतो वाजत खनखन, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण. दीर ननंद एकात टाळ घेतलंय हातात, दीर ननंद एकात टाळ घेतलंय हातात. टाळ वाजतो वाजतो खनखन, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण. टाळ वाजतो वाजतो खनखन, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण.